वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कुठलीही चौकशी सुरू नाही असं स्पष्टीकरण सरकारकडून देण्यात आलंय. इन्स्टिट्यूटसाठी ऊस उत्पादकांकडून 1 रुपया घेतला जातो, त्याच्या ऑडिटची विखेंची मागणी आहे. साखर आयुक्तांनी याबाबतचा अहवाल देण्याचं सरकारचे आदेश आहेत, तर चौकशीचे आदेश देण्यात आलेले नाहीत, सरकारकडून हे स्पष्ट करण्यात आलंय.
मुख्यमंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे, मी त्याचं स्वागत करतो. साखर कारखान्यांनी रसापासून इथेनॉल तयार केलं, बी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल केलं, त्यामुळे रिकव्हरी किती डाऊन झाली याची तपासणी VSIच करते. आता VSIच्या या न्यासातले जे काही विश्वस्त आहेत ते साखर कारखान्याचेच प्रतिनिधी आहेत. म्हणजे हेडमास्तरनंच विद्यार्थ्याचा आपल्याच पोराचा पेपर तपासायचा म्हणजे त्याला मार्क जास्त मिळणारच, इथं ऊस उत्पादकाला न्याय मिळत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत आणि याच्यावर आता जाहीरपणानं चर्चा होण्याची आवश्यकता आहे.
चौकशीला काय घाबरायचं आहे? चौकशीत काही निघालं नाही तर संपला. त्यामुळं चौकशी लावण्याच्या नावावर आरडाओरडा करणे, तुम्ही खूप चौकशा लावल्या आहे तुमच्या काळामध्ये, म्हणजे आमच्याकडे तर पाळाच पळ वाजता एवढ्या चौकशा लावल्या, आम्ही घाबरलो का? म्हणजे शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना, त्यानंतर काँग्रेसचे शासन असताना कुणाकुणावर चौकशा लावल्या? चौकशा काही जाणून कोणी लावत नाही आणि देवेंद्र फडणवीसची तर मुळीच लावत नाही. त्यांना चौकशा वकशामध्ये फार इंटरेस्ट नाही आहे. तक्रार आली आहे, तक्रार सिरियस दिसतं तेव्हा त्या ठिकाणी चौकशा लागतात. समोर तथ्य येईल चौकशीच्या अंती.
या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुशांत, असं म्हटलं जात होतं की चौकशीचे आदेश दिलेले आहेत, त्यावरून राजकीय प्रतिक्रिया सुद्धा यायला सुरुवात झाल्या होत्या, मात्र प्रत्यक्षात तसं काही नाही आहे असं सरकार म्हणतंय.
अगदी खरं आहे विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी सुरू आहे आणि तसे आदेश देण्यात आल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता राज्य सरकारकडूनच स्पष्टीकरण आलेलं आहे की अशी कोणतीही चौकशी जी आहे ती सुरू केलेली नाही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटसाठी प्रत्येकी ऊस उत्पादकांकडून 1 रुपये कापून घेतला जातो, त्याचा विनियोग कसा होतो याचे ऑडिट करण्याची मागणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी गाळभंग आढावा ज्यावेळी बैठक होती त्यावेळी केली होती. त्यावर साखर आयुक्तांनी त्याचा अहवाल द्यावा असे त्यांना सांगितले होते. मात्र वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कोणतीही चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले नाही, तो कुठलीही चौकशी सध्या सुरू नाही असं स्पष्टीकरण आता राज्य सरकारकडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळी अशी चर्चा सुरू झाली होती की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी सुरू करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत, त्यावेळी उलटसुलट प्रतिक्रिया ज्या आहेत त्या विक्रांत उमटत होत्या. आणि त्यानंतर आता जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कुठलीही चौकशी सध्या सुरू करण्यात आलेली नाही. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत या सगळ्या माहितीसाठी. तर याच सगळ्या प्रकरणासंदर्भात आमदार रोहित पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली, आपण ती प्रतिक्रिया सुद्धा पाहूया.
पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत ही संस्था चालत होती. अजितदादांचा सुद्धा एक खूप मोठा वाटा आहे तिथं निर्णयामध्ये. आणि म्हणूनच कदाचित असं वाटतं की एका कुबडीला तर अडचणीत आणलेलंच आहे, पण दुसऱ्या कुबडीला अडचणीत आणण्यासाठी कदाचित हा जो काही मोर्चा आहे bjpचा तो बारामतीकडे दादाकडे वळवण्यात आलेला आहे. हास्यास्पद आहे. आम्ही त्यांना 1200-1200 पानाचे पुरावे देऊन सुद्धा इथं करप्शन झालंय, तिथं 5-5 हजार कोटी रुपये खाल्ले, त्या बाबतीत मात्र ते कुठेही काय करत नाही. भाजप फार वेगळ्या लेवलला चाललंय, व्यक्तिगत लेवलला राजकारण करण्याचा प्रयत्न हा चाणक्य नीतीच्या माध्यमातून केला.